महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन याच्या सन्माननीय मंत्री महोदया, आमच्या नेत्या श्रीमती पंकजाताई मुंडे, बोर्डाचे अध्यक्ष सन्माननीय सिद्धेश कदमजी, आपल्या सचिव जयश्री भोज आणि MPCBचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर मी तुम्हा सगळ्यांना आणि महाराष्ट्राला जागतिक पर्यावरण दिनाच्या मनापासून शुभेच्छा आणि शुभकामना देतो. आणि बरोबरीने माननीय मंत्री महोदया पंकजाताईंचं मी खूप खूप अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतो. याचं कारण पंकजाताईंनी हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये नेतृत्व केलं एवढंच नाही आहे, तर या कार्यक्रमामध्ये माझ्या दृष्टीने सर्व गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी दोन गोष्टी अतिमहत्वाच्या त्यांनी केल्या, त्यांच्या विभागाने केल्या, आपण सगळ्यांनी केल्या. ते म्हणजे आपण महापर्यावरण, बरोबर ना, महापर्यावरण ॲप या ठिकाणी सुरू केला. भोज मॅडम इकडे आहेत, काही काळ ते माझ्याबरोबर काम करत होत्या. त्यामुळे IT विभागाचा मंत्री म्हणून मला असं वाटतं की हे एक सोल्युशन ऑनलाईन तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं आणि म्हणून माहिती तंत्रज्ञान मंत्री म्हणून मी तुमचं त्या ठिकाणी खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करतो. तसं मी तुमच्या विभागात थोडेसे हात पसरवले आहेत, कारण ढाकणे साहेबांकडे आमच्या फिल्म सिटीचा चार्ज सुद्धा आहे आणि ते सांस्कृतिक विभागाकडे येतं. दुसरं महत्वाचं कार्य आज झालं ते म्हणजे आपण एक राज्याचा कृती आराखडा केला आहे आणि तो उद्या आपलं राज्य कुठल्या दिशेने न्यायचंय याचा संपूर्ण विचार आपण त्यामध्ये केला आहे. स्वाभाविक आहे, त्याला केंद्राचा कृती आराखडा हे त्याचा पाया आहे. पण महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र हा एक प्रगतिशील, संपन्न, समृद्ध आणि देशामध्ये दिशादर्शक असं काम करणारा महाराष्ट्र आहे. आणि त्यामुळे आपण केलेला कृती आराखडा हा महाराष्ट्रातल्या सर्वच विभागांना दिशा देणारा तर ठरेल, पण देशातील कित्येक राज्यांना सुद्धा तो एक गायडिंग फोर्स, एक अभ्यासपूर्ण विवेचन देणारा कृती आराखडा ठरेल. आणि म्हणून त्याचं सुद्धा आपण लोकार्पण केलं, म्हणून मी त्या ठिकाणी पंकजाताई आपलं मनापासून अभिनंदन करतोय. मला व्यक्त की जागतिक पर्यावरण दिन आपण आज साजरा करत असलो तरी हा भाषणाचा, हा केवळ उत्साह उत्सवाचा, हा केवळ दिनविशेषाचा कार्यक्रम असता कामा नये. पर्यावरण हा विषय रोज जगण्याचा विषय आहे. पर्यावरण हा विषय उपदेशाचा नाही, पर्यावरण हा विषय आत्मचिंतनाचा आहे. पर्यावरण हा विषय केवळ प्रबंधाचा नाही, पर्यावरण हा विषय आत्मबोधाचा आहे. पर्यावरण हा विषय गुणवत्ताधारक बनण्यापुरता नाही, पर्यावरण हा विषय गुणवत्ता प्रसारक कार्याचा विषय आहे. आणि म्हणून आजपासून रोज जगण्याचा विषय आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि त्याचा गाभा जो आहे ना, तो पर्यावरण म्हणजे निसर्ग हे आपल्याला समजण्याचा आहे. ज्याने निसर्गाला समजलं त्याला पर्यावरण दिन आणि पोल्युशन कंट्रोल, आपण कंट्रोल ज्याला म्हणतो, CPCB, central pollution control, या कंट्रोलाची गरजच भासणार नाही. मी काय पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या विरोधात नाही आहे, पण ज्याला निसर्ग समजला नाही त्याला आपल्याला काय करावं काय न करावं यासाठी डूज अँड डोंट्स द्यावे लागतात. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला <clears throat> ज्या वेळेला आपण दीप प्रज्वलन केलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं आणि मग तो विचार मी आपल्यासमोर मांडतोय की बॅकग्राऊंडला, पार्श्वभूमीत आपण विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले ही संत ज्ञानेश्वरांचा अभंग त्या ठिकाणी वाजवला. आणि ताई, हे वर्ष संत ज्ञानेश्वरांचं जन्मजयंतीचं 750 वर्ष आहे. आणि मी असं म्हणेन, आज जग आपल्याला शिकवू पाहत आहे, पण जगाला ज्या वेळेला निसर्ग, पर्यावरण, दोहन, रक्षण हे विषय गावी नव्हते, त्यावेळेला पर्यावरण या विषयाशी आत्मीयता केवळ नाही, ते आणि मी एकच आहे अशी भूमिका मांडणारे संत ज्ञानेश्वर हे पहिले होते. आणि म्हणून <clears throat> आपण आपल्यातच आत्मबोध घेतला पाहिजे. या विश्वाचं दुःख हे माझ्या मनी अवतरलं आहे, हे संत ज्ञानेश्वर म्हणतात. संत ज्ञानेश्वर म्हणतात, मला देव माझ्याबरोबर तुझ्यात, त्या झाडात, त्या प्राण्यात, या निसर्गात सगळीकडे दिसतोय. ज्याच्या जगण्याची भूमिका असेल त्याला दिवस विशेष साजरा करायला लागणार नाही आणि कोणी कंट्रोल करायची गरज लागणार नाही. निसर्ग काय करतो ही समजलं रोज तरी आपल्याला लक्षात येईल, माझ्या घरातल्या खिडकीला असलेला त्या ठिकाणी गमला, झाड ज्याच्यामध्ये मी एक सुंदर फुलाचं झाड लावलंय, त्याला मी मालक म्हणून पाणी घातल्यानंतर सुद्धा जेव्हा त्या झाडाला फूल येतं, ते फूल सुंदर आहे, रंग सुंदर आहे, सुवास आहे, तर ते सुंदर फूल मालकाकडे बघत नाही, मालकाकडे येत नाही. ते नैसर्गिकरित्या पाणी आपण घातलं तरी त्याचा प्रवास तो बाहेर सूर्याच्या दिशेने, बाहेरच्या दिशेने करतो. अर्थ स्पष्ट आहे, जे जे चांगलं आहे ते दुसऱ्यासाठी आहे, हे निसर्ग मला सत्य दाखवतो. तुम्ही कुठलाही प्राणी घ्या, त्याच्या जगण्याची आणि त्याच्या जेवणाची, त्याच्या पोषणाची निश्चिती त्यांनी केलेली आहे. कलियुगामध्ये काही गोष्टी आपण हायब्रिड केल्या तर सोडा, मी नैसर्गिक सांगतोय की आपण चिमणी पाहिली तर तिला जे अन्न हवं तेच ती घेईल, ते मिळालं नाही तर ते मिळेपर्यंत वाट बघेल, काही दुसरा व्हेंचर ते करणार नाही. अगदी हिंस्त्र प्राणी घेतलात तरी तो वाघ असेल, त्याच्या पोषणापुरताचा जेवण म्हणजे चार पायाचं काही असेल तो तेच खाईल, त्याचीच शिकार करेल. ते मिळालं नाही म्हणून जे मिळेल ते तोंडात घालेल, हे तो करणार नाही. मग जगण्याची आणि जीवनाची निश्चिती ही जर माझ्या प्राण्यांनी ठरवली आहे तर निसर्गात असलेल्या मनुष्याने का ठरवू नये? जर माझ्या संत ज्ञानेश्वरांना निसर्गात सुद्धा देव दिसतो तर तुमच्या माझ्या जगण्यात तो विचार कमी का असावा किंवा का असू नये? मला वाटतं इतकं साधं सोपं या जगण्याच्या विचारातच पर्यावरणाचं हित आहे. आणि म्हणून आपण पर्यावरणाने आणि निसर्गाने तुमची माझी सगळी व्यवस्था केली आहे, पोषणाची व्यवस्था केली आहे, शोषणाची नाही. आणि म्हणून पोषणापुरता विचार केला तर आपल्यासाठी निसर्गाने आणि पर्यावरणाने सगळं दिलंय. शोषणाकडे आपण गेल्यावर मग ज्याचा उल्लेख ढाकणे साहेबांनी केला, वादळ, चक्रीवादळ, या सगळ्या गोष्टींचं निमंत्रण आपण देतो आहोत. आणि म्हणून इतका साधा विचार जगण्यातला असावा आणि ते प्रमोट करण्यासाठी ताई तुमच्याबरोबर सांस्कृतिक विभाग काम करायला तयार आहे. आणि म्हणून पर्यावरण विभागाबरोबर सांस्कृतिक विभाग पार्टनरशिप करू शकतो की आपण ज्ञानेश्वरांच्या रूपानं पर्यावरणाचा आणि निसर्गाच्या पोषणाचा संस्कार आणि त्यातले आवश्यक उपदेश हे राज्यभर गावागावात पोचवू शकू. आमचा विभाग त्यामध्ये तुमच्याबरोबर नक्की काम करील आणि बरोबरीने काही अशा गोष्टी आपल्याला करता येतील की ज्यामध्ये जसं आता आपण या ठिकाणी सल्फर डायऑक्साईडवरचं इमिशन कंट्रोल करण्याचा एक अभिनव असा उपक्रम घोषित केला, पण आमचं माहिती तंत्रज्ञान विभाग त्यातली जनसहभागिता आणण्यासाठी सुद्धा आपल्याबरोबर याबरोबर संयुक्तपणे काम करू शकतो. ते काम तर आपण करूच, पण निसर्ग मला देण्यासाठी आहे, पर्यावरण मला देतोय, त्याचं रक्षण करणं हे माझं आणि पुढच्या पिढींसाठी आपलं कर्तव्य कर्म एवढंच नाही तर आपला धर्म आहे असं मानून जगूया. खूप खूप धन्यवाद.